नमस्कार, मी स्वप्नील दुधारे, आपण पाहताय महासागर. छत्तीसगड येथील अमित बघेल या व्यक्तीनं सिंधी समाजाचं आराध्य दैवत साई झुलेलाल यांच्यासह इतर धर्मगुरूविषयी केलेल्या आक्षेपार्ह आणि निंदनीय वक्तव्याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवरती मलकापूर येथील सिंधी समाज बांधवांसह विविध समाजातील नागरिकांनी एकत्रित येत आज दिनांक तीन नोव्हेंबर रोजी उपविभागीय अधिकारी संतोष शिंदे यांच्यातर्फे महामहिम राष्ट्रपती, भारत सरकार यांना निवेदन सादर केलं. निवेदनात नमूद करण्यात आलं आहे की अमित बघेल या व्यक्तीला यांच्या वक्तव्याने सिंधी समाजासह सर्व समाजाच्या भावना दुखावल्या असून अशा प्रकारच्या निंदनीय कृत्याचा कठोर निषेध करण्यात येतो. संबंधितावरती कायदेशीर कठोर कारवाई करण्यात यावी आणि त्याला शिक्षा देण्यात यावी अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. या निवेदनाद्वारे समाजाच्या श्रद्धास्थानांना अपमान करणाऱ्या व्यक्तीविरोधात कठोर पावले उचलावीत आणि अशी घटना पुन्हा घडू नये अशी एकमुखी मागणी यावेळी करण्यात आली आहे. निवेदन सादर करताना माननीय नगराध्यक्ष नारायणदास निहालानी, समतेचे निळे वादळ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा नगरसेवक भाई अशांत वानखेडे, नगरसेवक राजू पाटील, अरुण अग्रवाल, सुहास चौरे, मुकेश ललवाणी, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रसाद जाधव, शहर अध्यक्ष चेतन जगताप, अनिल आहुजा, विशाल माधवानी, डॉक्टर सुभाष तलरेजा, राकेश तलरेजा, नितीन उधानी यांच्यासह शेकडो समाज बांधव उपस्थित होते. महासागर न्यूजसाठी कैलास काळे, मलकापूर.